ही जमाने के लड़के लड़की के पीछे भागते और हम हम सह्याद्री के पीछे भागते.
हाँ, यस.
या सारे.
भाई साहब, कितनी अच्छी बात कही है. ओ- ओसो है वो, ओसो है वो, ओसो कौन है? ओसो तो भाई सच बोलता है.
हस रहे देखो. नमस्कार मित्रांनो, आता आपण चाललोय ब्रह्मगिरीला. हे माझे मित्र, हे माझे पप्पा, तुम्ही ओळखतच असाल. आज पप्पा म्हणतोय मला यायचंय. पप्पा काय कर त्या पप्पा इथे लाजतोय. आज अं, इंग्लिशचा बॅग गेल नाही ना, त्याच्यामुळे आज पप्पा लाजतोय. मग चला तर मग आज आपण ब्रह्मगिरी ट्रेक करणार आहे. एकदम खतरनाक ट्रेक आहे. चला तर मग. नमस्कार मित्रांनो, आपण आता ब्रह्मगिरीच्या पायथ्याला आलोय. इथून आपण ट्रेक चालू करणार आहे. आपली बॅग इथं ठेवली आहे दादाच्या दुकानांमध्ये. आता इथून सरासरी किती वेळ लागतोय माहीत नाही, पण आता आम्ही ट्रेक चालू करू राहिलो. हा आपला भाऊ आहे, हा हा आपला अक्षय सर आहे.
यस, हर हर महादेव.
हर हर महादेव. चला तर आम्ही आता ट्रेक चालू करतोय. चला तर मग. अ, आलोय, पण इथून माकडांची संख्या जास्त आहे. हे तर मी तर फुल घाबरून गेलोय. आता पा माकडं म्हणजे पूर्ण डायरेक्ट हल्ला करता. त्याच्यासाठी इथं पूर्ण म्हणजे डायरेक्ट तीस चाळीस जणांची टोळी आहे माकडांची. आता बघू, यांच्या मांग मांग जातो. हे दादा म्हणते सगळं जपून चाल, मोबाईल सुद्धा हिसकून घेत आहे. आता बघू काय काय नाही. फाटली तर खूप आहे.
हातात घ्या काहीतरी, हातात घ्या. मग
माकडा जोट ना मारा फोन.
ए, आ, एखादी काठी घ्या गाडी हातामध्ये.
काय नाही करीत, चला. काय नाही करीत, दिसल्या वडावडी करते नाही. भुंके भुंके हे करा चांगले.
कसा तरी माकडांपासून आलोय इतर आपल्या बजरंगबली इथपर्यंत आलोय. हे माकडं इथंच राहिले, यांना खूप घाबरतात लोक. काही खाली बसून राहिले. मी कसा तरी आलोय वरती. आता चाललोय वरती हळूहळू. हो वाहो, माकडांपासून तर कसा तरी आलोय. लय खतरनाक आहे इथले माकडं, एकदम खतरनाक आहे. अजून आपल्याला जायचंय पुढं.
हे इथं तीन टप्पे बसले. मित्रांनो, आता आम्ही तो टप्पा चढून आलोय पूर्ण सपाटी. अजून वरती जायचंय. पूर्ण वातावरण एकदम मस्त आहे. आज पाऊस पण नाही. खूप थकलोय. आता काय करणार, आपल्याला तर चालायचंय. जे आपला एक मित्र आहे, हरियाणावरून आलाय, हरियाणाच्या मित्रालाच घेऊन आलोय. Come on, Haryana is the my friend, is the trekking, the Haryana is my best friend, trekking lover है, जिम trainer है.
Trekking lover, trekking lover, I am fitness.
तबीयत बिबियत देखो बहुत, अ, दिखाओ. हाँ, आयुष खतरनाक तबीयत है. बोलो कुछ.
मैं तो ये बोलना चाहूँगा कि आप भी आए यहाँ पे. I love trekking.
I love you the trekking.
अगर आप सभी को फिटनेस से रिलेटेड कुछ पूछना हो तो कॉन्टैक्ट में.
अभी ये जमाने के लड़के, ए, सुनो एक बार, ये जमाने के लड़के लड़की के पीछे भागते और हम हम सह्याद्री के पीछे भागते.
हाँ, यस, भाई साहब कितनी अच्छी बात कही है.
या सारे.
ओ, ओसो है वो, ओसो है वो, ओसो कौन है? ओसो तो भाई सच बोलता है वो.
हंस रहे देखो.
महेश भट्ट है ये, महेश भट्ट है तू.
हमको सह्याद्री में, Sahyadri is the love, is the no girls.
आ जा चला.
मित्रांनो, आपण इथं वरती आलेलो, एवढं खूपसूरत आहे नजारा बघू शकता पूर्ण, म्हणजे नाद नाद. आज थोडी गर्दी कमी असल्यामुळे एकदम मस्त वाटतंय आणि पाऊस पण थोडा थोडा येऊ राहिलाय. शब्दात सांगू न- नाही शकत मी, एवढं वातावरण खूपसूरत आहे, लय मस्त. इथं वातावरण खूपसूरत आहे, अजून नजारा पण खूपसूरत आहे. वरती टॉपला पोचलो आणि पाऊस इतना खतरनाक पाऊस चालू झाला का प्रमाणाच्या बाहेर. तेवढ्या तिथं एक झोपडी होती, तिथं आम्ही जाऊन लपलो सगळे. पाऊस म्हणजे पंधरा मिनटं पाऊस एवढा खतरनाक चालू झाला ना, काही ट्रेकसुद्धा हे नाही. आम्ही कसा तरी लपलो, पण माझा हरियाणाचा मित्र एवढा नाराज होता, काय झालं होतं त्याला काहीच कळाना. एवढा नाराज म्हणजे काय विचारत होता कळालंच नाही मला. बघा ना तो किती नाराज आहे. मग काय त्याचं काय ब्रेकअप झालं का काय झालं काहीच माहीत नाही. पाऊस आला होता त्याच्यासाठी आपण थोडं लपलेलो होतो. आता पूर्ण धुकं आलंय ब्रह्मगिरीवर, हे बघा काहीच दिसत नाही, काहीच म्हणजे काहीच. आता फक्त आम्ही इकडं चालतोय, खाली मंदिर आहे इकडं, त्या मंदिराकडे दर्शन करायला चाललोय आपण. धुकं पूर्ण म्हणजे काहीच दिसत नाही इथं, बघू शकता तुम्ही. अ, मित्रांनो, मी ब्रह्मगिरी आलोय. मी फक्त ऐकलं होतं का ब्रह्मगिरी आहे ना मिनिटाला वातावरण चेंज होतं, पण आज मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय खरंच वातावरण मिनिटाला एवढ्या फक्त दोन सेकंद पाऊस आला आणि पूर्ण धुके आहे, पूर्ण म्हणजे एकदम.
आणि पाच मिनिटापूर्वी इथं ऊन होत, काही एक दोन मिनिटं पाऊस आला आणि वातावरण चेंज झालं. खरंच मानलं पाहिजे या सह्याद्रीला. आलो इथं गोदावरी मंदिराजवळ.
महादेवी गोदावरी विनाशिनी धर्म अर्थ मोक्षण सुल्लाभी उत्तम गोदावरी माता नमस्तुते.
इथं गोदावरीचा उगम झालेला आहे आणि ती मूर्ती बघत असाल तुम्ही, ती मूर्ती आहे तिथं. आणि इतकं अतिशय सुंदर मंदिर आहे. आता हे पाणी इथून आपल्याला इथं इकडं जटा आपटलेलं आहे, तिकडं चाललोय आपण.
हाथों का लगा लो, शिर को लगा लो, नीचे रख दो, रख दो नीचे रख दो सब जनाने हाथ रखो उसके ऊपर.
चला तर मग.
गंगा गोदावरी उगम जन्मस्थान, कोणी गंगा म्हटलं जातं, कोणी गोदावरी म्हटलं जातं. हे बघा, हे गौतम ऋषी त्यांची पत्नी अहिल्या, गौतम ऋषी त्यांची पत्नी अहिल्या, त्यांच्या हातून जी गाय मेली ती बघा साक्ष दाखवलेली गोहत्येची. गोहत्या म्हणजे गणपतीने गाईचं रूप प्रगट केलेलं आहे, माळी रूप गणपतीने गाईचं रूप प्रगट केलं, त्यांच्या हातून गोहत्या झालेली आहे, म्हणून त्यांना ते पाता घडला, सराप घडला. बारा वर्षे तपस्या करून गोदावरी प्रसन्न. तीन झाडं पाठीमागा जे झाड आहे उंबराचं, हे एक माझ्या पाठीमागा दोन पडला गेला ते तीन, हे तिन्ही झाडात तिचा जन्म झाला गोदावरीचं. कुंडात गौतम ऋषीने आंघोळ केली, गोहत्या पातक नष्ट झाले, हीच गुप्त झाली. मंदिरात दर्शन केलं ना तुम्ही, गाईचं मुख याचं शिर लावले असल, हीच गुप्त झाली, ती गाईच्या मुखात ती गंगा निघाली. तिथून पुढं शंकरान जटा आपली जटात, जटातून गंगाद्वार उशीवर कुंड, नाशिक पंचवटीला पात्रा मोठं आहे, नांदेड पैठण आंध्रा जाती, हे तिचा जन्माचं ठिकाण आहे. कोणी गंगा म्हटलं जातं, कोणी गोदावरी म्हटलं जातं. एवढ्या वरती आले हे तिच्या जन्माच्या ठिकाणी आले. सुरुवात झालेली गोदावरीच्या गंगेचं दर्शन आहे. आलं लक्षात? करा पुढं सगळ्यांनी, आता सगळ्यांनी सरकून जा पुढे, करा पुढं दोन मिनिटं हातात ठेवा सगळ्यांनी, पकडून धरा दोन मिनिटं सगळ्यांनी हातात ठेवा, पकडून धरा. एवढ्या वरती आला पण सगळ्यांनी हातात ठेवा, सगळ्यांनी आपला नाव स्वतःचं नाव यायचं, आई वडिलांचं नाव यायचं, सगळ्यांनी आपला नाव स्वतःचं नाव यायचं, आई वडिलांचं नाव यायचं. गोत्र कश्यप, कश्यपी गोत्र उत्पन्ने, गंगा गोदावरी यात्रा, गंगे जमुनेची गोदावरी सरस्वती सिंधुकावरी, सर्व मंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सगळ्यांनी बोलत चला, बोला. मम शरीर शुद्ध्यार्थ का पूजन केले, संकल्प अभिषेक पर्वकाल निमित्त यात्रा ब्रह्मगिरी गोदावरी गंगा नमगंगे वल्लभे महातित्व महादेवी गोदावरी विनाशिनी धर्म अर्थ गोदावरी माता नमस्तुते.
मम शरीर शुद्धार्थ महापूजन केले, संकल्प अभिषेक पर्वकाल निमित्त यात्रा ब्रह्मगिरी गोदावरी गंगा नमगंगे वल्लभे महादित्व महादेवी गोदावरी विनाशिनी धर्म अर्थ गोदावरी माता नमस्तुते.
कपाळाला मूर्ती लावा, डोळ्याला कपाळाला लावा.
खाली ठेवा, समोर ठेवून द्या आपल्या आपल्या समोर सगळ्यांनी ठेवून द्या तिथं आपल्या आपल्या समोर. हात ठेवा तिच्या उजवा, मृत्यू हात ठेवा सगळ्यांनी. बोलत चला, बोला गतम पाप गतम दुःख दारिद्र नेवचे आगत सुख संपत्ती पुण्य तव दर्शन गोदावरी माता नमस्तुते.
गतम पाप गतम दुःख दारिद्र नेवचे आगत सुख संपत्ती पुण्य तव दर्शनम गोदावरी माता नमस्तुते.
हात जोडा, इच्छा बोला मनामध्ये, हात जोडा. पापोहन पाप कर्माम पाप संभहोत्राईमाम सर्वशोम संपत्तीवान भव. आता हे बघा, मंदिरात दर्शन केलं नाही केले का अजून? आता इथं दर्शन करायचं, मग इथं मंदिरात जायचं. हे दर्शन केलं का सरळ जायचं पुढे शंकरांना जटा आपले तिथं. हे दर्शन केलं का मग खाली उतरून जायचं आलेल्या रस्त्यानं.
तुम्ही पण या, आम्ही आलोय, आता तुम्ही या. इथं एक नंबर सुंदर, अतिशय सुंदर आहे भाई.
गोदावरीचं कुंड आहे ते. हे जातात.
फिरायला यायचं असेल ना भाई, ब्रह्मगिरी या. एक नंबर वातावरण, एक नंबर नजारा बघू शकताय. मंदिर, हे काडा, अरे यार बघू शकताय वातावरण. हरिहर दिसतोय का? हरिहर किल्ला आहे हे. मित्रांनो, म्हणजे पूर्ण ब्रह्मगिरी पर्वतावर हे आपलं ब्रह्मगिरीचं मुख्य मंदिर आहे आणि हे म्हणजे सगळ्यात जुनं मंदिर आहे. चला मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे बघू शकता, इथं गोमातेचं मुखातून पाणी येतं. चला दाखवतो तुम्हाला.
ही गोदावरी माता आहे आणि हे गोमुखातून पाणी येतं. हाच प्रवाह पुढे जाऊन खूप मोठ्या रुद्र स्वरूपात आपल्याला पुढे बघायला भेटतो. यालाच दक्षिण गंगा सुद्धा म्हणतात.
आणि हे इथं आपल्या महादेवाची मूर्ती. मित्रांनो, हे जे मंदिर आहे, जटा आपटल्या होत्या इथं, तुम्हाला दाखवतो चला. इथं पूर्ण हे दिसतं तुम्हाला, इथं जटा आपटलेल्या होत्या, हे बघू शकता तुम्ही. आणि इथं इतके महाराष्ट्रातून नाही तर जगभरातून लोक येतात इथं मंदिर बघाय. एवढं खूपसूरत आहे, एवढं भारी आहे. इथं महादेवाची आपली हे आहे, पिंड आहे.
मेरा संदीप ब्रदर है मेरा. आपको ब्रह्मगिरी कैसा लगा बताओ आप थोड़ा.
ब्रह्मगिरी बहुत ही खूबसूरत है, ब्यूटीफुल पैलेस है और यहाँ की जो नेचर है, वाइब्स बहुत पॉजिटिव वाइब्स है। और जब आप इसके पीक पे जाओगे तो वहाँ का जो व्यूज़ देखोगे आप नीचे का, इतना सुंदर व्यूज़ है जैसे कि स्विट्ज़रलैंड है। तो मैं तो लोगों से बोलूँगा कि आप आए यहाँ पे देखें समर में, और बहुत अच्छी जगह है। और जैसे ही ऊपर जाते हैं, पीक पे जाते हैं, बहुत बड़ा मन को सुकून मिलता है, शांति होती है। आप मुझे ये लगता है कि धरती का स्वर्ग ही सह्याद्री है। तो आप लोग इनको एक्सप्लोर करें आप।
वाह,
Thank you.
ठीक आहे, thank you. चला, हे बघा, हे टपूनच बसलाय खाली, खालून येऊ राहिले.
वो बाग में वो बड़ी रील बना जाती हुई.